सव्वीस ऑगस्टला सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अठ्ठावीस फुटी पुतळा कोसळला. चार डिसेंबर दोन हजार तेवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झाल्यावर अवघ्या आठ महिन्यांतच पुतळा कोसळल्यानं शिवप्रेमींनी संताप व्यक्त केला, तर विरोधकांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला. महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप करण्यात आले. याच्या निषेधार्थ बुधवार अठ्ठावीस ऑगस्टला महाविकास आघाडीकडून मालवणमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी दुपारच्या सुमारास ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे राजकोट किल्ल्यावर आले. भाजप खासदार नारायण राणेही या घटनेची पाहणी करण्यासाठी किल्ल्यावर पोहोचले होते. तेव्हा राणे समर्थक आणि ठाकरे समर्थकांमध्ये मोठा राडा झाला. नारायण राणेही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी घरात घुसून मारेन अशी धमकी दिल्याची चर्चा झाली. दोन्हीकडच्या समर्थकांमध्ये हाणामारी झाली. यावेळी काही पोलीस जखमी झाले तर किल्ल्याचे चिरेही कोसळले. पण राजकोट किल्ल्यावर नेमकं काय घडलं, ठाकरे आणि राणे समर्थकांमध्ये नेमका काय राडा झाला, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. राजकोट किल्ल्यावर महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना घडल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सरकारवर गंभीर आरोप केले. ह्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीकडून बुधवारी मालवण बंदची हाक देण्यात आली. भरड नाका ते तहसीलदार कार्यालयापर्यंत मोर्चाचं आयोजनही करण्यात आलं. या मोर्चात महाविकास आघाडीचे प्रमुख नेते सहभागी होणार होते. या मोर्चाआधी पुतळ्याची पाहणी करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते राजकोट किल्ल्यावर बुधवारी सकाळपासून दाखल व्हायला सुरुवात झाली. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, कुडाळचे ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्यासह अनेक नेते आणि कार्यकर्ते किल्ल्यावर उपस्थित होते. याचवेळी रत्नागिरी सिंधुदुर्गचे भाजप खासदार नारायण राणे आणि त्यांचे चिरंजीव निलेश राणे ही या दुर्घटनेची पाहणी करण्यासाठी दाखल झाले. त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक आणि भाजपचे काही कार्यकर्तेही उपस्थित होते. नारायण राणेंचं आगमन झाल्यानंतर विजय वडेट्टीवार आणि त्यांच्यात बातचीत झाली. त्यानंतर राणेंनी पुतळ्याची पाहणी केली. याचवेळी ठाकरे गटाचे माजी खासदार विनायक राऊत यांचे समर्थकही किल्ल्यावर होते. त्यावेळी राऊत समर्थक आणि राणे समर्थक आमने सामने आले आणि त्यांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. यावेळी दोन्ही बाजूनं एकमेकांच्या अंगावर धावून जाण्याचाही प्रयत्न झाला. एकीकडे हा सगळा राडा सुरू असतानाच ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरेही किल्ल्यावर पोहोचले. तेव्हा राणे समर्थकांकडून त्यांच्या विरोधात पेंग्विन पेंग्विन अशी घोषणाबाजी करण्यात आली, ज्यावर ठाकरे समर्थकांनी आम्ही कोंबड्या घेऊन आलेलो नाही असं उत्तर दिलं. पुतळ्याची पाहणी करून झाल्यानंतर नारायण राणे आणि निलेश राणे किल्ल्यातून बाहेर पडू लागले. त्याचवेळी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे, आमदार वैभव नाईक आणि माजी खासदार विनायक राऊत किल्ल्याच्या प्रवेशद्वारातून आत येत होते. यावेळी तणाव आणखीनच वाढला. राणे समर्थकांनी आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना किल्ल्यावर जाऊ देणार नाही असा पवित्रा घेतला.
पण आदित्य ठाकरे आणि वैभव नाईक किल्ल्यावरच्या एका पायरीवर ठाण मांडून बसले होते. यावेळी निलेश राणे आणि त्यांचे समर्थक ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आव्हान देत होते. त्यावेळी वैभव नाईक यांनी पंधरा मिनिटात आम्हाला रस्ता खाली करून दिला नाही तर आम्ही आमची ताकद दाखवून देऊ, आम्ही आतमध्ये घुसू असं म्हटलं. यावर राणे समर्थक संतापले आणि दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. या हाणामारीचं रूपांतर दगडफेकीत झालं. किल्ल्याचे चिरे पडले, किल्ल्याच्या बांधकामाचं नुकसान झालं, तर काही पोलीसही जखमी झाले. त्यांचे आपल्या चेहऱ्याला जखमा दाखवतानाचे व्हिडिओ माध्यमांमध्ये आले. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना बाजूला केलं. आदित्य ठाकरेंनी पुतळ्याची पाहणी केली आणि ते किल्ल्यातून बाहेर पडायला लागले. पण त्याचवेळी नारायण राणे, निलेश राणे आणि त्यांचे समर्थक किल्ल्याच्या दरवाजापाशी थांबले. तेव्हा आदित्य ठाकरेंना बाहेर पडण्यासाठी नारायण राणे आणि त्यांच्या समर्थकांना बाजूला व्हायची विनंती पोलिसांकडून करण्यात आली. तेव्हा राणे आणि त्यांच्या समर्थकांनी पोलिसांशी हुज्जत घालायला सुरुवात केली. यावेळी नारायण राणे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. आम्ही आमच्या भागात आहोत, बाहेरचे येऊन इथं दादागिरी करत असतील आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देणार असतील तर आम्ही इथून अजिबात हलणार नाही. काय करायचंय ते करा, गोळ्या घाला, पण हलणार नाही असे आंडूपांडू खूप बघितले. एकेकाला घरातून खेचून रात्रीत मारून टाकू अशी जाहीर धमकीही नारायण राणे यांच्याकडून यावेळी देण्यात आली. तसंच आम्ही स्थानिक आहोत, आम्ही तुम्हाला इथे येण्याची वेळ कळवली होती, मग त्यांना याच वेळी परवानगी कशी देण्यात आली असा सवाल राणेंकडून पोलिसांना विचारण्यात आला. तुम्ही त्यांना आणलंच कशाला, आम्ही तुम्हाला आमची वेळ दिली होती तरीही त्यांना परवानगी कशी देण्यात आली असा सवाल करत निलेश राणेंनी ही तुमची चूक असल्याचं पोलिसांना म्हटलं. आम्ही इथून जाणार नाही, त्यांना इथून जाऊ देणार नाही, त्यांना दुसऱ्या बाजूने बाहेर काढा अशी आक्रमक भूमिका राणे आणि त्यांच्या समर्थकांकडून घेण्यात आली. दरवेळी पोलीस आम्हाला आजमावतात काय, यांनी इथं कशाला यायचं, ही काय चांगली गोष्ट आहे का, महाराजांचा पुतळा पडला आणि हे कशाला इथे येत आहेत असं राणेंनी विचारलं. त्याचवेळी नारायण राणेंनी माध्यमांचा कॅमेरा हटवत दमदाटीही केल्याचं पाहायला मिळालं. एकीकडं हा सगळा राडा सुरू असताना दुसरीकडं ठाकरे गटाचे समर्थकही आक्रमक झाले. त्यांनीही राणेंच्या विरोधात घोषणाबाजी द्यायला सुरुवात केली. आदित्य ठाकरेंचा आदेश आहे म्हणून आम्ही अजून शांत बसलोत असा इशारा ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्याकडून देण्यात आला. तर आम्ही मुख्य वाटेनं आलो, मुख्य वाटेनंच बाहेर जाऊ, पोलिसांनी राणे आणि त्यांच्या समर्थकांना बाजूला करावं असं माजी खासदार विनायक राऊत यांनी पोलिसांना सांगितलं. त्यामुळे दोन्ही बाजूचा तणाव शांत करण्याचा प्रयत्न पोलीस करत होते. यावेळी आदित्य ठाकरेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. भाजपवाल्यांनी चोरी करून हे सगळं केलंय, तो चोवीस वर्षांचा मुलगा आपटे आहे कुठे, त्याला कंत्राट कोणी दिलं, तो फरार आहे, प्रज्वल रेवण्णाप्रमाणे त्याला पळून जायला भाजपवाल्यांनी मदत केली का असा सवाल आदित्य ठाकरेंनी यावेळी केला. तसंच राणे समर्थकांच्या भूमिकेवरही आदित्य ठाकरेंनी टीका केली. मला वाटतं हे दुर्दैवी आहे, हा बालिशपणा आहे. मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलंय महाराजांच्या किल्ल्यामध्ये आपण तरी राजकारण करायचं नाही, म्हणूनच मी इथे सगळ्यांना अडवून धरलंय. या बालिशपणात मला पडायचं नाही. त्यांची बुद्धी तेवढीच आहे, बालबुद्धी तेवढीच राहते, उंचीप्रमाणे बुद्धी आहे अशी टीका आदित्य ठाकरेंनी केली. त्यामुळे राणेंचे समर्थक आणखीनच खवळल्याचं पाहायला मिळालं.
शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही यावर प्रतिक्रिया दिली. महाराजांचा पुतळा कोसळणं ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे इथं लोक येणार, या दुर्घटनास्थळी भेट देणार, त्यामुळं स्थानिकांनी किती अतिरेक करायचा हे ठरवलं पाहिजे, अशी भूमिका कोणीही घेऊ नये, दोन्ही बाजूनं सामंजस्याची भूमिका घ्यायला हवी असं जयंत पाटील यांनी म्हटलं. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळेंनीही फोनवरून माध्यमांशी संवाद साधत यावर प्रतिक्रिया दिली. तिथले पोलीस काय करतायत? आमचे सगळे नेते जाणार होते हे काल सगळ्यांना माहीत होतं, मग पोलीस काय करत होते? गृहमंत्री फडणवीसांनी सगळ्यांना शांत राहण्याचं आवाहन करायला हवं. आमच्या सगळ्या नेत्यांच्या सुरक्षिततेची सगळी जबाबदारी आता महाराष्ट्र सरकारची आहे. आमच्या कोणत्याही नेत्याच्या केसाला जरी धक्का लागला तर बघाच, असा इशाराही सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिला. यानंतर निलेश राणे किल्ल्याच्या बाहेर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांना आधी बाहेर काढा, आम्ही इथेच बसणार आहोत, राणे साहेब आहेत म्हणून आम्ही आत घुसलो नाही, नाहीतर आम्हाला आत घुसायला वेळ लागणार नाही असं निलेश राणेंनी पोलिसांना सांगितलं. पुन्हा एकदा आदित्य ठाकरेंनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. आम्ही सगळे शांतपणे येत होतो, मग पोलिसांनी यांना कसं येऊ दिलं असा प्रश्न त्यांनी यावेळी केला. आम्ही कार्यकर्त्यांना रोखून धरलंय, नाहीतर हे साफ झाले असते, ते मला खूप घाबरतात असंही आदित्य ठाकरेंनी यावेळी म्हटलं. त्यानंतर ठाकरे गटाचे सगळे नेते किल्ल्यात पायरीवर ठाण मांडून बसून राहिले. तेव्हा जयंत पाटील यांनीही मध्यस्थी करत नारायण राणेंची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आधी त्यांना जाऊ द्या, मग आम्ही जाणार अशी भूमिका राणेंकडून घेण्यात आली. यानंतर पोलिसांनी राणेंच्या समर्थकांना बाजूला करत आदित्य ठाकरेंना बाहेर पडण्यासाठी वाट करून दिली. त्यावेळी स्वतः आदित्य ठाकरे हर हर महादेव अशा घोषणा देत किल्ल्यातून बाहेर पडले. एकीकडे हा सगळा राडा सुरू असताना दुसरीकडे उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी पत्रकार परिषद घेऊन पुतळा पडण्याच्या घटनेबद्दल भूमिका मांडली. एक सप्टेंबरला दुपारी अकरा वाजता महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते हुतात्मा स्मारकाला वंदन करून गेटवे ऑफ इंडियाच्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे जमून सरकारला जोडे मारो आंदोलन करणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलं. तसंच किल्ल्यावर झालेल्या राड्यानंतर हे आडवे येणारे शिवद्रोही कोण आहेत हे सगळ्यांनी पाहिलंय. हे शिवद्रोही मस्तवाल झालेत आणि त्यांचे पाठीराखे दिल्लीत बसलेत अशा शब्दात ठाकरेंनी अप्रत्यक्षपणे नारायण राणेंवर निशाणा साधला. नारायण राणेंनीही पत्रकार परिषद घेऊन यावर प्रतिक्रिया दिली. ठाकरे आम्हाला शिवद्रोही म्हणतात, त्यांच्याकडून चांगल्या भाषेची अपेक्षा कशी करायची? छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुत्व या दोन विषयांवर यांनी पैसा कमावला, पण एक तरी पुतळा उभारला का असा सवाल करत ठाकरेंना आम्हाला बोलण्याचा नैतिक अधिकार नसल्याचं राणेंनी म्हटलं. तसंच किल्ल्यात झालेल्या राड्याबद्दल बोलताना आम्ही पाहणी करून येत होतो तेव्हा ते लोक आमच्या अंगावर धावून आले, तेव्हा आम्ही आमच्या जागेवर उभं राहण्याची भूमिका घेतली आणि आम्ही तेवढंच केलं. आम्ही चिरीमिरी काही करत नाही, जर केलं असतं तर त्यांच्यातला एकही जण घरी गेला नसता अशी प्रतिक्रिया राणेंनी दिली. एकंदरीतच राजकोट किल्ल्यावर महाराजांच्या पुतळ्याची पाहणी करायला गेलेल्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यामुळं राज्यातलं राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. या संपूर्ण राड्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.